नमस्कार, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
गरजू गरिबांना केले ब्लँकेट वितरण. सात वर्षापासून भगत परिवार राबवत आहे सामाजिक उपक्रम. समाजामध्ये अनेक लोक बर्थडे, पुण्यतिथीवर लाखो रुपये खर्च करून साजरा करतात, मात्र त्यात समाजाला काही मिळत नाही. मात्र समाजसेवक जनार्दन भगत यांनी कुठलाही खर्च न करता आपल्या वडिलांच्या स्मृतिदिनी शंभर गरजू गरिबांना थंडीपासून बचाव व्हावा म्हणून ब्लँकेट वितरण करून सामाजिक दायित्व निभावले. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत किड्स कॉन्व्हेंटचे अध्यक्ष श्री जनार्दन भगत यांचे वडील बुद्धवासी उत्तमराव भगत व आईचे वडील तुकाराम इंगोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामपंचायत वडधामना येथे गुरुवारी एका कार्यक्रमात गावातील गरजू लोकांना ब्लँकेट वाटप केले. उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय संस्था वाडीच्या वतीने दरवर्षी भगत परिवार आपल्या वडिलांच्या स्मृतिदिनी नवीन नवीन उपक्रम राबवत असतात, हे मात्र विशेष. नागपूर शहरातील थंडीला बघता यावर्षी गरजू गरीब लोकांना ब्लँकेट वाटप केले. कार्यक्रमाला वडधामना ग्रामपंचायतचे सरपंच धीरज आंबटकर, ग्रामविकास अधिकारी विष्णू पोटभरे, नागलवाडी ग्रामपंचायत माजी सरपंच नाना कापकाडे, पत्रकार विजय खवसे, सौरभ पाटील, शिक्षिका रजनी बडगे प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांच्या हस्ते गरजू लोकांना ब्लँकेट वितरण करण्यात आले. यावेळी उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष जनार्दन भगत यांनी कार्यक्रमाविषयी माहिती दिली. त्याचप्रमाणे मान्यवरांनी सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन केले. W H news bureau report, Nagpur. बोला, काय सांगाल, ब्लँकेट मिळालं तुम्हाला आज?
आणि ब्लँकेट मिळाले मला धन्यवाद आहे.
हम्म हम्म
नाही,
काय घरी हम्म
आमची ग्रामपंचायत चांगली आहे. आम्हाला मला गाडी बी नाही भेटली.
हम्म अच्छा, गाडी पण पाहिजे का?
गाडी बी पाहिजे.
अच्छा, पण आता थंडीचे दिवस आहे तर ब्लँकेट मिळालं ना पण?
हां, थंडीचं ब्लँकेट भेटलं.
हम्म
आता दोन वर्ष झाली भेटू लागले आहेत.
अच्छा, बरोबर, ठीक आहे.
दोन वर्ष झाली भेटू लागले.
ते का आहे, मी सर्व पाहिलं, चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे बापा.
हा, थांबा थांबा, हा.
मी तर आभार मानतो.
हम्म
हो, बस आभार मानतो मी. चांगली गरम पंचायत आहे.
हे भेटून तरी पण चांगली आहे. आमचे आंबटकर आहे, माझा नातू आहे पोलीसवाला, तो पाठवलं मला याच्याकडे दूध पाण्यासाठी.
आज हे कोणा कोणा हे कोणातर्फे मिळालं आज?
लांजेवार म्हणजे भगत साहेब.
अच्छा, भगत साहेब.
मी भगत असो, हो, मी भगत असाव.
अच्छा.
देवानंद भगत असो, माझी आई कौशल्याबाई उत्तमराव भगत, माझी मिसेस, माझी मुलगी, शाळेच्या प्रिन्सिपल, ह्या सगळ्या लोकांचा सहभाग असतो आणि म्हणूनच आपण इथपर्यंत हा प्रोग्राम असाच आपण पुढच्या वेळेस सुद्धा करू. त्यामध्ये खवसर असो, आपले सौरभ पाटील असो किंवा आमचे नाना लाभकाडे असो, आता धीरज भाऊ आणि साहेब जुळले, खरोखर खूप बरं वाटलं. आज सगळेजण आप आता थोड्या थोड्या आपण वाटप करू.
अध्यक्ष आणि पदाधिकारी, सर्व त्यांचे कुटुंबीय, भगत भगतजी आणि इंगोले या कार्यक्रमाला उपस्थित राजूजी अडले ग्रामपंचायत सदस्य, सौरभजी पाटील, खवशे सर आणि सर्व या ठिकाणी ज्यांना आपण संस्थेमार्फत ज्या भेटवस्तू देणार आहे सर्व उपस्थित. उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय संस्थेमार्फत सरांनी सांगितलं दोन वर्षापासून इथे चांगला उपक्रम चालू आहे आणि खरोखरच वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ असो, आईच्या स्मृतिप्रित्यर्थ असो, जीवनामध्ये आपण फक्त स्वार्थ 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 करत राहतो, परमार्थ कधी करत नाही. एखादी शेणाची गोवरी जरी असेल बाजूला, ती सुद्धा उचलून आपण आपल्या घरी नेतो. वास्तविक पाहता ती वस्तू दुसऱ्याची आहे असं आपल्या डोक्यातही त्यावेळेस येत नाही आणि असं करत असताना आपलं आयुष्य संपून जाते. परंतु भगत कुटुंबियांनी या ठिकाणी एक चांगला उपक्रम आयोजित केला की गरजू व्यक्तींना ब्लँकेट वाटप करण्याचा. खरोखरच चार पाच दिवसापासून एवढी थंडी आहे, थंड हा थंडीचं वातावरण आहे. या पाच सहा वर्षाआधी कोणा कोणाच्याच अंगामध्ये स्वेटर दिसत नव्हतं, परंतु थंडीचा एवढा मोसम आहे असं वाटायला लागलं का आपण कुठं काश्मीरमध्ये आहो का, नागपूर एवढा गारठलेला आहे. आणि अशा परिस्थितीत त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना येणं की चला बा, ज्या गरजू व्यक्ती ब्लँकेट घेऊ शकत नाही, उष्णता ज्यांना मिळू शकत नाही, घरी हीटर लावू शकत नाही, अशा व्यक्तींना ब्लँकेट वा वाटवाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी ठेवला आणि एक दोन तीन नव्हे तर शंभर कुटुंबांना या ठिकाणी ब्लँकेट वाटप करणार आहे. तर खरं खरोखरच त्यांचा हा जो उपक्रम आहे हा कौतुकास्पद आहे. आणि हा उपक्रम आता शासनाचा सुद्धा माझी वसुंधरा अभियान चालू आहे. जल, वायू, अग्नी, पृथ्वी, आकाश हे जे पाच तत्व आहे, ह्या पाच तत्वाचं आपल्याला संरक्षण करायचं आहे. आणि आपण जर या पृथ्वीचं संरक्षण करू तर आपण टिकू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की वाचाल तर वाचाल वाचाल तर वाचाल, शिकाल तर वाचाल. तर हे खरोखरच आहे. वाचन लेखन आपल्या अंगी असायला पाहिजे आणि ते आपल्या इथे आहेच. तेव्हा परत मी यांचं कौतुक करतो, यांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे काही जर आपल्या संस्थेमार्फत उपक्रम राबवायचे राहिले तर केव्हाही तुम्ही आमच्या सरपंच धीरज भाऊंना सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू, ग्रामपंचायत पाठीशी राहणार आणि जे जे सहकार्य लागते आपल्याला संस्थेला ते ते आपण या माध्यमातून गरजू व्यक्तींना काय काय करता येईल, अजून कुठून काही आणता येईल का. परत बऱ्याच लोकांकडे.
आज आपल्या इथे उत्कर्ष ज्ञान विकास बहुउद्देशीय संस्था जे आता आपल्या इथे ना नागरवाडीमध्ये कॉन्व्हेंट त्यांच्या वास्तव्यात आहे आणि ते आपल्या वडधामना गावामध्ये आपले गोरगरीब लोकांकरिता ब्लँकेट वाटप म्हणून एक आपण कार्यक्रम घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमाला उपस्थित आपले नागरवाडीचे माजी सरपंच नानाभाऊ, आपले ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी कोटबरे साहेब आणि ह्या संस्थेचे अध्यक्ष जनार्दनजी भगत साहेब आणि ह्या त्यांचे पूर्ण कुटुंब आणि आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आपले पत्रकार साहेब, खवसे साहेब, पाटील साहेब आणि सर्व आपल्या गावातील जे लाभार्थी आज जमलेले सर्व नागरिकजन. आज यांनी जो उपक्रम हातामध्ये घेतला तो आपल्या गोरगरीब जनतेकरिता आणि आपल्या सर्व गावातील सर्वांचे गरज गरज लक्षात घेता हिवाळ्याच्या टाइम असल्यामुळे सर्वांना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आपण इथे आज आयोजित केलेला आहे. हे यांचे वडील श्री उत्तमरावजी भगत आणि त्यांचे आजोबा तुकारामजी इंगोले यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांना म्हणजे असं वाटलं की नाही, आपल्या गावामध्ये आपल्या जे आपण जिथं काम करतो जिथं वास्तव्यामध्ये हाव आपण तिथं बी काही गोरगरीब लोक आहेत बा, त्यांच्याकरिता काहीतरी आपण केलं पाहिजे आणि काही ना काही त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश पडला पाहिजे, अशा उद्देशाने त्यांनी आज आपले ते ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी आपल्या वडधामना गावाकरता हा उपक्रम राबविला आणि समोरच्या वाटचालीला त्यांना आणखी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि मी आपले दोन शब्द.
अध्यक्ष धीरजभाऊ आंबटकर, तसेच या गावातील ग्रामविस्तार अधिकारी कोटबरे साहेब, विजयभाऊ कौसेजी, राजूभाऊ वडलेजी व सर्व भगत कुटुंब व गावातील गरीब महिला मंडळी आज मागच्या वर्षी पण आपण इथेच वाटप केला होता. भगत साहेबांनी सांगितलं होतं नागरवाडीत वाटप करू, पण मी म्हटलं नागरवाडीत वाटप करायचं नाही, नागरवाडीत खूप मोठे लोक आहे, म्हणून मी वर्धामना मागच्या वर्षीपासून मी वर्धामना जाहीर केलं आहे. मला भगत साहेबांनी मागच्या वेळेस सांगितलं होतं का नागरवाडीत वाटप करू, मी म्हणून नागरवाडीत वाटप करायचं नाही, माझ्या गावापेक्षा वर्धामना गाव घ्या, वर्धामना गावात खूप गोरगरीब लोक आहे आणि त्यांनाच वाटप करा, योग्य लोकांनाच वाटप झाला पाहिजे. माझी पण हीच इच्छा होती. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. आणि तसंच भगत साहेब आमच्या इकडे खूप मोठी संस्था चालवतात. मागच्या वर्षी त्यांनी शाळेचे शिक्षका भगत मॅड बगडे मॅडम हे खूप मोठं यांचं खूप मोठं श्रेय आहे त्याच्यात. आणि खरोखरच मागच्या वर्षी तर झिरो बजेटमध्ये संस्था चालवली त्यांनी, का कपडे फुकट वाटप, त्या मुलाला जोडे फुकट आणि सर्व फुकट करून किराया पण त्यांनी गावात एक किरायाची रूम घेतली ना, किरायाचे पैसे सुद्धा ते देतात. म्हणजे एवढं करून त्यांना असं वाटतं की खरंच गावात संस्था चालवली पाहिजे. आम्ही त्यांना खूप शुभेच्छा देत राहतो आणि आता पण शुभेच्छा देतो की भगत साहेबांनी हा उपक्रम घेतला, खूप चांगला घेतला आणि भगत साहेबांना व सर्व परिवारांना त्यांच्या खूप खूप शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. डब्ल्यू एच न्यूज सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.